तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडीओ काढला आणि तुम्ही सपोर्ट करताय लागतात का वगैरे नाही काढला पोलीस वगैरे नाही केला ऐक जरा जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे बहिणी सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा तिथे त्यात थोबड्यात लावले पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं त्याने तसं केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं डाऊटफुल ते बोललं ताई त्याला त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट काय तिथे जाऊन बसला थी तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हां मग नाही पण ताई त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी तिथं असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला आली ना धिंगाणा करून ठेवलं बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे तुमचं म्हणणं पण हो ताई बरोबर आहे तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे त्याच्याबद्दल काही विषय नाही खोबड्यात लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही नाही नाही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाकते तेव्हा एवढंच बोललं जाईल केलं तर काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे हा तुमची काय आणि आमची काय एकच आहे ताई तुमच्याबद्दल काही विषयच नाही काही असतं ना तर तुम्ही ह्या लेवल पर्यंत गेले नसते नाही नाही तसं आम्ही काय असं काही त्याला नाही त्याला हाकलला म्हणजे तो तिथे बसलेले आहेत हाकलला म्हणजे तो जुनाच गेले ताई आमदार साहेबांचा काही विषयच नाही त्यात ताई काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक म्हणजे ते तिथले सर्व हेच मुलं तिथं नाही सर्वाने पिऊष तुझ्याकडनं तरी मी तिथं असं काही पक्षाचा पण जरा सपोर्ट माणूस की नाही नाही सपोर्ट वगैरे चा विषय नाही त्याला त्या चोपडेलाही असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट करणार पडली जर ती जर माझ्या मुलीच्या नंतर सांगितलं ते हे पण हा विषय पण माहिती नव्हतं पैशाला बोलला नाही मी नाही बोललो कसं की त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता मा... हो आम्ही तिथंच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर विषय मी पोलीस स्टेशनला घ्यायचं मी सगळ्यांना तुमचे नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्यां काय चुकीचं केलं नाही